नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोबाईल पाऊच. म्हणजे मी या अगोदर दाखवलं होतं, पण ते आडव्या साईजमध्ये होतं आणि एका ताईंची रिक्वेस्ट होती की उभ्या साईजमध्ये मोबाईल पाऊच दाखवा म्हणून, म्हणजे slingbag टाईप. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, इथे मी कॅनव्हास पेपर कट करून घेतलेला आहे. याचं माप मी तुम्हाला अगोदर सांगते किती घेतलेलं आहे मी ते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साधारण 6 इंच, थोडंसं कमी आहे 2 लाईन, पण 6 इंच घेतलं तरी पण चालेल, ठीक आहे. आणि लांबी घेतलेली आहे मी 8.5 इंच, तुम्ही 9 इंच घेतली तरी पण चालेल, ठीक आहे. तर 6 बाय 8.5 इंचाचा आपण हा चौकोनी कपडा, आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तो आपल्याला या कापडाला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. मी कॅनव्हास घेतलेला आहे, तुम्ही कॅनव्हास ऐवजी गोणी घेतली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही, ठीक आहे. तर चला आता मी प्रेस करून चिकटवून घेते आणि मग पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी कॅनव्हास अशा पद्धतीने चिकटवून घेतलेला आहे हा, ठीक आहे. आता यानंतर आपण हा भाग एक्स्ट्राचा कटिंग करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे sidebag म्हणजे 2 पॉकेट्सचं टोटल आपलं हे मोबाईल पाऊच म्हणा किंवा slingbag, sidebag बनवून तयार होते. तर बघा, अशा पद्धतीने मी हे दोनही पार्टचे एक्स्ट्रा पार्ट मी कट करून तयार करून घेतले. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी अजून एक कपडा घेतलेला आहे जो की आपल्याला कव्हर लावण्यासाठी घ्यायचा आहे. ते मग असे सांगायचं राहिलं तर याची लांबी घेतलेली आहे मी 4.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 3.5 इंच, ठीक आहे. असं 4.5 बाय 3.5 इंचाचा हा कॅनव्हास पेपरच कट केलेला आहे आणि तो पण आपल्याला या कापडाला प्रेस करून घ्यायचा आहे. कट करून मी हा पण असाच तयार करून घेते, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा 4.5 बाय 3.5 इंचाच्या कापडाला कॅनव्हास पेपर चिटकवून घेतलेला आहे आणि अस्तर पण मी सेम त्याच मापाचं कट केलेलं आहे. त्याचबरोबर याचे पण आपण हे 2 अस्तर मी कटिंग करून घेतलेले आहे याच मापचे आणि अजून एक अस्तर पण मी कट केलेलं आहे याच मापाचं. ते कशासाठी मी तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस दाखवते. तर मैत्रिणींनो, ह्या ज्या 2 पीस आहे त्यामधून तुम्ही कोणत्याही एका पीसाला 2 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे, ठीक आहे. आणि इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे बरोबर जिथे आपण मार्क केलेली आहे त्याच साईडने. तर इथे आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा, मी इथे झीप घेतलेली आहे जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते आणि ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला स्टिच पण करून दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने रनर आपण खालच्या साईडने ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यावर स्टिच करून घेत आहे. एक्स्ट्राचा जो झीपचा पार्ट आहे तो आपण कट करून घेणार आहोत आणि यावरती आपण पुन्हा दाबटीप पण मारून घेणार आहोत, ठीक आहे. म्हणजे की हा जो कपडा आहे आपला तो स्टिचिंगच्या म्हणजे चेन ओढताना मध्ये मध्ये येणार नाही, ठीक आहे. सेम त्याच पद्धतीने आपण वरचा पण पार्ट अशा पद्धतीने जोडून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. तर बघा, अशा पद्धतीने वरच्या साईडने पण मी झीप अटॅच करून घेतलेली आहे आणि याला पण आपण दाबटीप देऊन घेत आहोत, ठीक आहे.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे. आता यानंतर हे जे आपण एक्स्ट्राचं अस्तर घेतलं होतं ते अशा पद्धतीने आपल्याला ह्या पॉकेटला लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा अगोदर मी सर्वात खालच्या साईडने जोडून घेत आहे आणि त्यानंतर कडेने पण जोडून घेत आहे आणि वरच्या साईडने आपल्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे जिथे झीप लावलेली आहे त्याच्या थोडंसं वरती अशा पद्धतीने मी हे अस्तर फोल्ड करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि चारही बाजूने आपण या अस्तरला स्टिचिंग करून हे पॉकेटसाठी अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि अस्तरचा एक्स्ट्राचा पार्ट मी कट पण करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले हे पॉकेट बनून तयार झालेलं आहे. ठीक आहे, तर यानंतर मैत्रिणींनो आपण हा जो 4.5 इंच लांबीचा आणि 3.5 इंच रुंदीचा हा जो कपडा घेतला होता त्याला आपण इथे 1 इंचावरती अशा पद्धतीने मार्क करून घेत आहोत. तर बघा दोन्ही पण साईडने मी 1-1 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे आपल्याला अशी तिरपी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला आणि त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेत आहोत. तर असा हा आपला आकार तयार झालेला आहे. ठीक आहे, तर यानंतर मैत्रिणींनो मी इथे टच बटन घेतलेलं आहे, जे की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात 10 रुपयाला अवेलेबल होतं आणि त्याला अशी एक क्लिप पण आलेली असते, म्हणजे दोन्ही पण पार्टला अशी एक प्लेट आलेली असते. आता इथे आपल्याला हे टच बटन लावून घ्यायचं आहे, तर ते कशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे ते पण मी तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवत आहे, कारण की एका ताईंची कमेंट पण होती. तर बघा अशा पद्धतीने आपण सेंटर काढून घेतलेला आहे. ठीक आहे, जवळून पण दाखवत आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो म्हणजे टच बटन आहे ते अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि ती क्लिप वरच्या साईडने लावून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे टच बटन ठेवून घ्यायचं आहे आणि कुठल्याही एखाद्या टोकदार वस्तूने ते थोडंसं आपल्याला होल पाडून घ्यायचं आहे. तुम्ही कैचीने कट पण करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने ते बाहेरच्या साईडने बाहेर काढून घेतलेले आहे मी. म्हणजे जे दोन टोकं असतात त्या टच बटनला ते दोन्ही पण आपल्याला असे प्रेस करत करत थोडंसं मी कैचीने कट पण करून घेतलेलं आहे इथे आणि अशा पद्धतीने हे पूर्ण बाहेर काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित बघा अशा पद्धतीने हे दोनही पार्ट आपण बाहेर काढून घेतलेले आहे टच बटनचे. ठीक आहे, आणि यानंतर आपण याच्यावरती ती जी क्लिप आहे ती पण लावून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर हे जे कडेकडेचे टच बटन आहे म्हणजे वरती आलेलं ते आपण असंच कोणत्याही जड वस्तूने ठोकून घ्यायचं आहे, म्हणजे साईडला व्यवस्थित ते फिट होतं. अशा पद्धतीने दाबून द्यायचं आहे. तुम्ही सांडशीने पण दाबू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी दोनही साईडने व्यवस्थित असं हे टच बटन लावून घेतलेलं आहे आणि तुम्हाला पण टच बटन कसं लावायचं ते पण अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो टच बटन लावून घेतल्याच्या नंतर मी अगोदर हाच कपडा लावणार होते अस्तरसाठी, पण आता हा कपडा लावणार आहे कारण की तो आपला बाहेरून दिसणार आहे त्यामुळे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे आणि एवढा जो भाग आहे तो आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. तर चला आता आपण अशी ही कडेकडेने अगदी पाव इंचाची मार्जिन सोडून स्टिचिंग करून घेत आहोत. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण कडेकडेने स्टिच करून घेतलेला आहे आणि एवढा भाग ओपन ठेवलेला आहे. आता यामधून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत, म्हणजे की बाहेर काढून घेत आहोत. तर बघा मध्यभागी आपला कॅनव्हास पेपर गेलेला आहे आणि कडेकडेने आपला हा जो मेन फॅब्रिक आहे ते आलेला आहे. तर व्यवस्थित याचा आपल्याला शेप बाहेर काढून घ्यायचा आहे, जो की आपण तयार केलेला आहे तो. कोणत्याही टोकदार वस्तूने तुम्ही याचा शेप बाहेर काढून घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यावरती आपण पुन्हा एकदा दाबटीप पण देऊन घेत आहोत कडेकडेने. ठीक आहे, तर मैत्रिणींनो समजावून सांगण्यात व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे प्लीज तुम्ही तेवढं समजून घ्या, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे ह्या टच बटनवाल्या पार्टला. आता त्यानंतर आपण जिथे झीप अटॅच केलेली आहे तो पार्टचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तिथे एक मार्क केलेला आहे मी आणि त्यानंतर हा जो आपण टच बटनवाला पार्ट घेतलेला आहे त्याला पण अशा पद्धतीने सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि जे म्हणजे टच बटन वरच्या साईडने राहील अशा पद्धतीने आपल्याला याची स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित बघा जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर तसंच आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी एकदम जवळून पण दाखवत आहे तुम्हाला आणि यावरतीच आपण शिलाई मारून घेत आहोत. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी बेल्टसाठी हा जो साडीची लेस आहे तीच घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच कापडाची पण बेल्ट बनवू शकता, पण माझ्याकडे हे कापड एवढे अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी इथे जुन्या साडीची लेस घेतलेली आहे आणि याची लांबी घेतलेली आहे मी 49 इंच, 49 इंच मी लांबी घेतलेली आहे ह्या बेल्टची. तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता आणि रुंदी 2 इंच आहे, तर तो आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने त्याला स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, तर बघा जर तुम्हाला हे लांब बेल्ट नसेल लावायचं, म्हणजे हे मी वन साईड किंवा sidebag बनती त्या साईड टाईप दाखवणार आहे, तर तुम्ही इथेच समजा छोटंसं जे असं कमरेला अडकवायचं असतं ना, हा जर लावायचा आहे त्याच्या इथेच तुम्ही कमरेला अडकवायचं छोटंसं अगदी एवढंच तुम्ही करू शकता इथे जेव्हा हे स्टिच करतो तेव्हा. आणि असं पण तुम्ही म्हणजे वापरू शकता जर तुम्हाला छोटंच बघाय पाहिजे असेल तर. पण मी ही वन साईड मी हे sidebag म्हणूनच वापरणार आहे, त्यामुळेच हा मोठा बेल्ट घेतलेला आहे. तर आता कडेपासून आपण अर्धा इंचावरती मार्किंग करून घेत आहोत. अगदी 5 लाईन टेपच्या दोन्ही बाजूने कडेकडेने अर्धा इंचावरती मी मार्क करून घेतलेला आहे आणि इथेच आपल्याला हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर मी अगोदर टाचणी लावून घेते जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, आणि सेम इकडच्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने टाचणी लावून घेत आहोत. ठीक आहे, आणि त्यावरतीच आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर बघा दोन्ही साईडने आपण टाचणी लावून घेतलेली आहे आणि आता यावरतीच मी स्टिच पण करून घेत आहे. तर मी तुम्हाला अगदी बारीक सारीक छोट्या मोठ्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स देत असते. तर बघा मी हे बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण हे जे अस्तर कट केलं होतं याच मापाचं ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि बरोबर इथेच आपल्याला स्टिच करून घ्यायची. तर बघा बेल्ट पण खालीच आहे आणि हा जो आपण झाकण म्हणजे बनवलं होतं कवर तो पण याच साईडला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या साईडने अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे अस्तर जोडून घेतलेलं आहे एका साईडने, जिकडनं आपण बेल्ट लावला होता त्या साईडने. आणि त्यानंतर ते आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे वरती काढून घ्यायचे बेल्ट आणि त्यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती दाबटीप पण देऊन घेतली आहे. आता दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने आपण एका साईडने अस्तर जोडून घेत आहोत आणि त्यानंतर ते असं पलटी मारून घेत आहोत आणि त्यावरती आपण दाबटीप पण देऊन घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अस्तर पण कसं जोडायचं ते पण दाखवलेलं आहे. तर यावरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि हा पण पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे अस्तर असं बाहेर काढून घेतलेलं आहे. दुसऱ्या पार्टचं पण अस्तर आपण असं बाहेर काढून घेतलेलं आहे आणि कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि हे जे बेल्ट आहे ते मध्ये मध्ये येत असेल तर ते अगोदर आतमध्ये सिक्युअर करून घ्यायचे, एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि कडे. तर मैत्रिणींनो, हा बेल्ट आपला स्टिचिंगच्या मध्ये येऊ नये म्हणून मी इथे त्याला सेफ्टी पिन लावून घेत आहे, म्हणजे जेणेकरून तो आपल्या स्टिचिंग करताना त्याच्यामध्ये गुंतू नये यासाठी मी अगोदर इथे 2 सेफ्टी पिन लावून घेतलेले आहे. तुम्ही पण असंच बेल्टला सिक्युअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर दुसरा पार्ट पण सेम आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा जिथून आपण मध्यभाग काढून घ्यायचा आहे म्हणजे बरोबर तिथेच मी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे जिथं आपलं सेंटर आलेलं आहे तिथून म्हणजे अस्तरचा पार्ट वेगळा आहे आणि मेन फॅब्रिक वेगळा आहे, तेच आपण एकमेकांवर असं व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे तो पार्ट आणि तिथे टाचणी लावून घेतलेली आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला कडेकडेने स्टिच करून घ्यायची आणि अस्तरचा पार्ट एवढा ओपनच ठेवायचा आहे. तर चला मी तुम्हाला स्टिचिंग पण करून दाखवते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला आणि वेळात वेळ काढून तुम्ही इतके छान कमेंट्स करता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेकडेने स्टिच केलेली आहे आणि एवढा भाग ओपनच ठेवलेला आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेऊया आणि डबल टिप पण मारते मी. तर बघा मैत्रिणींनो, मी या पूर्ण पार्टवरती डबल स्टिच पण करून घेतलेला आहे आणि हा जो ओपन भाग आहे त्यामधून आपण हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहोत. अगदी इझिली बाहेर निघतं ते, म्हणजे जास्त काही म्हणजे वेळ नाही लागत, अगदी म्हणजे पटकनच ते पलटल्या जातं. आपण खूप मोठा असा स्पेस ठेवलेला आहे त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने हा बेल्ट वगैरे सर्व बाहेर आलेला आहे, टच बटन लावलेला पार्ट पण, आणि बेल्टला आपण पिन लावलेली होती अगोदर, ते मी बाहेर काढून घेत आहे सेफ्टी पिना. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने हा पूर्ण पार्ट आपण मेन फॅब्रिक पण आणि अस्तरचा पण अशा पद्धतीने बाहेर काढून घेतलेला आहे. तुम्ही पट्टीच्या सहाय्याने त्याचे कोने कोपरे व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि ते लगेच पलटलं जातं, जास्त काही वेळ नाही लागत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे पूर्ण पार्टचे कोने कोपरे व्यवस्थित असे बाहेर काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हा जो अस्तरचा पार्ट आहे जो आपण ओपन ठेवलेला होता तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती पण स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पार्टला स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला असा यामध्ये घालून घ्यायचा आहे मध्यभागी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या अस्तरमध्ये लोटून दिलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडचं टच बटन लावून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी दुसरं टच बटन घेतलेलं आहे, पण त्या अगोदर आपण त्याचं माप बघून घेऊ. तर इथे मी चॉकने अगोदर या टच बटनवर मार्क करत आहे, म्हणजे तोच आपल्याला इकडे छापून घ्यायचा आहे. आणि जिथे मार्क आलेला आहे त्यावरतीच आपण हे दुसऱ्या साईडचं टच बटन पण अशाच पद्धतीने जसं आपण वरचं लावून घेतलं सेम त्याच पद्धतीने लावून घेणार आहोत. तर माप तुम्ही अगोदर व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. आता हा जो अस्तरचा पार्ट आहे तो मी पुन्हा बाहेर काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे टच बटन आपल्याला लावता येत नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा अस्तरचा आपण जो जोडलेला पार्ट आहे तो मी थोडासा म्हणजे उधळून घेतलेला आहे त्याची शिलाई आणि त्यामधून आपले थोडासा हात जाईन एवढी जागा शिल्लक आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे हे टच बटन लावून घ्यायचं आहे आणि आतल्या साईडने पण ते दाबून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे बाहेर काढून घेतलेलं आहे आतल्या साईडने आणि त्यानंतर यावरती एक छोटी क्लिप आलेली आहे ती पण लावून घेत आहोत. आणि त्यानंतर पुन्हा आपण हे कोणत्याही जड वस्तूने किंवा पकडीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे टच बटन. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला टच बटन कसं लावायचं ते पण दाखवलेलं आहे आणि दोनही टच बटन मी तुम्हाला लावून दाखवलेले आहेत. तर बघा या अशा पद्धतीने मी हे पूर्ण टच बटन असं व्यवस्थित असं ठोकून घेत आहे. तुम्हाला मी पूर्ण स्टेप बाय स्टेप आणि अगदी छोट्या मोठ्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत शिवणकामाच्या, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे, तर तेवढं प्लीज तुम्ही समजून घ्या. तर बघा अशा पद्धतीने मी हे टच बटनचे जे हुक आहे ते दाबून घेतलेले आहे. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने ते आपलं दिसत आहे. आणि आतल्या साईडने आता हे जे आपण अस्तर ओपन म्हणजे उधळली होती शिलाई ती परत स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडाला स्टिच करून घेतलेला आहे. आता हा कापड आपण अशा पद्धतीने मध्ये लोटून देत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, एवढा हात जातोय माझा, एवढ्या मोठ्या स्पेसमध्ये आपले हे मोबाईल पाऊच बनवून तयार झालेले आहे. तर मी तुम्हाला यामध्ये मोबाईल पण ठेवून दाखवत आहे. तर आपला मोबाईल आरामात जातो आणि त्याच्यानंतर पण आपला हात जाईन एवढी जागा शिल्लक राहते. आणि अशा पद्धतीने आपण हे मॅग्नेटवालं टच बटन लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही मागच्या कप्प्यात काही कॅश वगैरे पण ठेवू शकता, प्लस हाच मोबाईल तुम्ही मागच्या कप्प्यात पण ठेवू शकता, कारण की दोन्ही पण कप्प्यात बसेल असा हा आपला मोबाईल पाऊच किंवा साईड बॅग बनवलेली आहे. आणि अतिशय सुंदर सावकाश मी याची पूर्ण तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर बघा बॅक साईडने पण मी तुम्हाला या पॉकेटमध्ये पण हा मोबाईल घालून दाखवलेला आहे, म्हणजे ठेवून दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.